हे कानपुरी आहे, हे तीन महिने सीझन चालतंय. हे येतं आपलं औरंगाबाद, महाराष्ट्रातूनच येतं, महाराष्ट्रच आहे, पण ह्याचं नाव आहे कानपुरी. हे युपी साईडचं समजतात, पण आहे महाराष्ट्र. पण याचा बाजार आहे तीस पस्तीस रुपये बाजार आहे आता सध्या.
म्हणजे ह्याच्यामध्ये वेगळं वेगळेपणा काय असतो?
वेगळंपणा म्हणजे हे खायला चांगलं असतंय, मधून हिरवं निघतंय, कापलं तर हिरवं निघतंय, तीन महिनेच चालतंय. पण हे आता तीस पस्तीस रुपये माल जास्त आहे, त्यामुळे तीस पस्तीस रुपये इकलं चाललंय.
पिकल्यानंतर याची कलर
हे नाही, हे कलर हे असंच येतंय. हे कच्चा आला तर नाही इकला जाणार. हे कलर तिथून तसंच तयार होऊनच येतंय आणि याला काय कार्पेट बिरपेट मारत नाही, हे तयार होऊन तिकडूनच येतंय.
चवीला कसं असतं?
चवीला एकदम टेस्ट भारी असते, खायला एकदम सॉफ्ट म्हणजे नरम.
वेगळं
वेगळं वेगळं, सगळ्या खरबुजापेक्षा वेगळं.
आवक किती आहे सध्या याची?
याची आवक आता भरपूर आहे, आता जास्त माल यायला लागलाय. हे औरंगाबाद, शिर्डीच्या बाजूचा, तिथून अं, बारामती या तीन चार साईडने माल येतोय आणि आता आवक जास्त आहे.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
हा?
ग्राहकांची मागणी कशी आहे?
गिराकांची ते चाळीस, तीस, पस्तीस, पन्नास, लास्ट पर्यंत पन्नास, त्याच्या गाड्या वर नाही.
हे कधीपर्यंत सीझन असतो?
हे तीन महिने असते. पाव- पावसाळ्याला हे पाऊस नाही सहन करू शकत. हे खरबूज पाऊस नाही सहन करू शकत. जरा पाणी पडलं की याला किडे लागणार.
तुमचं नाव?
माझं नाव बजरंग ईश्वर कटके. सॉरी, पूर्ण नाव सांगितलं.